स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका नुकत्याच चालू होणार आहे आणि काही नवीन नवीन चेहरे आपल्या समोर येत आहे. तर आपण प्रभाग क्रमांक 24 Mangalwarpeth या ठिकाणी आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपल्यासोबत आहे राहुल भाऊ शर्मा. तर हे नुकताच एक नवीन चेहरा घेऊन समोर येत आहे. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
ऑलरेडी तुमचे वडील याच्यामध्ये कार्यरत आहेत आणि एक नवीन चेहरा घेऊन तुम्ही येत आहे, काय सांगाल?
आपणास थोडंसं दुरुस्त करतो. फक्त चेहरा नवीन आहे, धोरण जुनाच आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये, भारतीय जनता पार्टी 1985 साली वडिलांनी या भागातून निवडणूक लढवलेली आहे. त्याच्या पुढे 1992 साली पुन्हा एकदा वडिलांनी या भागातून निवडणूक लढवली. भारतीय जनता पार्टी शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते. 1997 साली आईने निवडणूक लढवलेली आहे. त्याच्यामुळं पक्ष हे परिवार आणि परिवार हेच पक्ष या भूमिकेमध्ये मी पक्षात कार्यरत आहे. ज्यावेळेस मतदानाचा हक्क नव्हता त्यावेळेस पक्षाचे झेंडे घेऊन मागे फिरत होतो. आता मतदानाचा हक्क झाला आणि इथपर्यंत जनसंपर्क आणि जनसमुदायाशी काम करत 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 इथपर्यंत आलो आहे की मित्रमंडळांनी आणि सगळ्यांनी सांगितलं की आता भाऊ तुम्ही यंदा निवडणूक लढवली पाहिजे. त्याच्यामुळे मी निवडणुकीमध्ये उतरू पाहत आहे.
आणि भाऊ ऑलरेडी तुम्ही उच्च शिक्षित आहात आणि आता तुम्ही तुमच्या प्रभागासाठी विकास कामासाठी एक मैदानात रिंगणात उतरले आहेत. तर ह्याच्यानंतर तुम्ही कोणते विकास कामे जे महत्वाचे तुमच्या प्रभागात करायचे?
धन्यवाद तुम्ही उच्च शिक्षित म्हणल्याबद्दल. पण माझं आत्ता धोरण हेच असणार आहे की शिक्षण. सध्या काय झालंय, व्हर्च्युअल लाईफ खूप चाललेली आहे, त्याच्यामुळे लोकांचं शिक्षणाकडे रोजचं लक्ष कमी आहे. शिक्षणाला प्रोत्साहन देणे, खेळाच्या मैदानाला प्रोत्साहन देणे, शिवाय समाजामध्ये जे आपल्या थोडा मोठ्यांनी आपल्याला जे शिक्षण दिलं होतं ते शिक्षण कुठेतरी हरवत चाललंय, त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलेलं आहे. सोबत सोबत स्थानिक जे प्रश्न आहेत, ट्रॅफिक असेल, थोडक्यात गुन्हेगारी असेल, अनधिकृत धंदे असतील, किंबहुना स्वच्छता आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देणे गरजेचे आहे. आणि त्याचा जो क्रक्स म्हणतो आपण की त्याची जी आत्मा कुठेतरी डिस्टर्ब झालेली, त्याची नब्ज मला माहिती आहे आणि ते कसं नीट करायचं हेही मला माहिती आहे. त्याच्यामुळं on a mission with a vision.
अच्छा, नक्कीच भाऊ. आणि तुम्ही ज्या प्रभागात आहे तो एक मेन सिटीतला रोड म्हणून ओळखला जातो आणि हा रोड हा पुढं पण मिळतो आणि हा त्या साईडला पण जातो, हा मेन रोड म्हणून ओळखला जातो. तर हा जो ट्रॅफिकचा हा फार मोठा प्रश्न आहे आणि पलीकडेच तुम्ही पाहिलं तर एक झोपडपट्टी विभाग म्हणून ओळखला जातो. जसं की तुम्ही सांगितलं गुन्हेगारी आली, या सगळ्या गोष्टी तिथं आले, तर तुम्ही तसं कसं बघतायत म्हणजे त्या विषयाकडे?
ट्रॅफिक नक्कीच खूप मोठा त्रासदायक विषय आहे, पण मला हे दिसतंय की जेवढा मोठा विषय तो दिसतोय तेवढा मोठा विषय नाही. फक्त म्हणतो ना की करणाऱ्या नेत्यांची ती नैतिकता झाली पाहिजे की आपल्याला ते सॉल्व्ह करायचं आहे. दुसरी गोष्ट झोपडपट्टी, तर ती झोपडपट्टी नाही, ते माझं घर आहे.
माझ्यासाठी झोपडपट्टी म्हणजे माझं माहेर आहे, माझं सगळं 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 झोपडपट्टी आहे. नक्कीच मोठ्या मोठ्या सोसायट्यांमध्ये प्रेम नसेल, पण झोपडपट्टीमध्ये आजही प्रेम आहे. त्याच्यामुळे झोपडपट्टी ही संपली पाहिजे तर नाही, झोपडपट्टीचं राहणीमान बदलला पाहिजे हे नक्कीच. त्याच्यामुळं माझ्या बांधवांसाठी, झोपडपट्टीतल्या रहिवाशांसाठी काय करायचंय हे मला माहिती आहे आणि ते कसं करायचं ते मला माहिती आहे आणि ते नक्कीच हाती घेऊन ते तडीस नेणार याची शाश्वती माझ्याकडे आहे.
धन्यवाद भाऊ, तुम्हाला पुढील याच्या विकासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.